नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलंय अर्जेंटिनामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलंय अर्जेंटिनामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन या वर्षी नक्की किती होणार आणि याचा परिणाम भविष्यामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार याबद्दल अधिक माहिती घेणं गरजेचं आहे. तत्पूर्वी काही गोष्टी समजून घ्या की जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे ब्राझील, त्यानंतर क्रमांक लागतो अमेरिकेचा आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे अर्जेंटिना. जरी अर्जेंटिना तिसऱ्या क्रमांकावरती असला तरी देखील अर्जेंटिनामधून सोया तेल आणि सोयाबीन निर्यात एवढी होते की आज अर्जेंटिना जगातील सर्वात मोठा सोया तेल निर्यातक व जगातील सर्वात मोठा सोयाबीन निर्यातक देश आहे. यामुळे अर्जेंटिनामध्ये नक्की सोयाबीनचं उत्पादन किती होणार यावरती सोयाबीनच्या बाजारभावाची परिस्थिती अवलंबून राहणार आहे. आपण बघितलं की गेल्या वर्षी अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन हे दोनशे पन्नास लाख टनांच्या आसपास स्थिरावलं, पण अर्जेंटिनामधील सर्वात महत्त्वाच्या संस्थेचं म्हणणं आहे की या वर्षी अर्जेंटिनामधील सोयाबीनचं उत्पादन शंभर टक्के वाढणार, पण ही वाढ साधी सुधी असणार नाही. तर अर्जेंटिनामधील सोयाबीनचं उत्पादन दुपटीपेक्षा जास्त वाढून पाचशे पन्नास लाख टनांच्या आसपास स्थिरावणार आहे. यामुळं लक्षात घ्या की एका देशाचं उत्पादन दुपटीपेक्षा जास्त होत आहे, तो देश सोयाबीन उत्पादनातील महत्त्वाचा देश आहे. याचा अर्थ लक्षात येतोय का की जागतिक सोयाबीन उत्पादन वाढणार आणि जागतिक सोयाबीन उत्पादन वाढणार म्हणजे काय होणार, जगामध्ये सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणारच नाही, कारण मागणीपेक्षा पुरवठा अधिक असणार आहे आणि यामुळे भविष्यात सोयाबीनच्या भावावरती प्रचंड दबाव कायम राहणार आहे. या दबावाचा जर विचार केला तर सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला काही जास्त तेजी दाखवणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचंय की जी मध्यंतरी तेजी येईल ती तेजी या ठिकाणी सापडायची. म्हणजे काय की आपल्याला जास्त काळ आता थांबायचं नाही, सोयाबीनच्या बाजारभावाला रोज तपासायचं. जसे जसे देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार, काही प्रमाणात सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार. या आधारामध्ये सोयाबीनचा भाव जर समजा चार हजार सहाशे पार गेला तर तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा, चार हजार आठशे पर्यंत पोहोचला तर तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि जे काही इतर सोयाबीनचा शिल्लक साठा आपल्यापाशी आहे तो सोयाबीनचा शिल्लक साठा मध्यंतरी जी तेजी येईल त्यामध्ये जर काढला तर आपला शंभर टक्के होईल फायदा. पण एवढी मात्र गोष्ट खरी की भविष्यातील आकडेवारींचा विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावात मोठ्या प्रमाणात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे एकच काम करा, प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री, तरच होईल आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.